ओम शांती. आज आहे 28 ऑगस्ट 2025 ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, आता तुमची सुनावणी झाली आहे. शेवटी तो दिवस आला जेव्हा तुम्ही या पुरुषोत्तम संगमयुगावर उत्तम ते उत्तम पुरुष बनता आहात. प्रश्न आहे, जय आणि पराजया संदर्भात कोणते असे एक भ्रष्ट कर्म आहे जे मनुष्याला दुःखी करते? उत्तर आहे, जुगार. पुष्कळ लोकांना जुगार खेळण्याची सवय असते. हे भ्रष्ट कर्म आहे, कारण हरल्यावर दुःख आणि जिंकल्यावर खुशी होते. तुम्हा मुलांना बाबांचा आदेश आहे, मुलांनो, दैवी कर्म करा. असे कोणतेही कर्म करायचे नाही ज्यामध्ये वेळ वाया जाईल. सदैव बेहदचा विजय प्राप्त करण्याचा पुरुषार्थ करा. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. 1. एक अविनाशी रत्न जे पद्मा समान आहे, त्याने आपली झोळी भरून बुद्धीमध्ये धारण करून मग दान करायचे आहे. 2. श्री श्रीच्या श्रेष्ठ मतावर पूर्णपणे चालायचे आहे. आत्म्याला सतोप्रधान बनविण्याकरिता देही अभिमानी बनण्याचा पूर्णपणे पुरुषार्थ करायचा आहे. आजचे वरदान आहे, सर्वाप्रती शुभ भाव आणि श्रेष्ठ भावना धारण करणारे हंसबुद्धी होली हंसभव. स्पष्टीकरण आहे, हंसबुद्धी अर्थात सदैव प्रत्येक आत्म्याप्रती श्रेष्ठ आणि शुभ विचार करणारे, अगोदर प्रत्येक आत्म्याच्या भावाला परखणारे आणि मग धारण करणारे. कधीही बुद्धीमध्ये कोणत्याही आत्म्याप्रती अशुभ अथवा साधारण भाव धारण नसावा. सदा शुभ भाव आणि शुभ भावना ठेवणारेच होली हंस आहेत. ते कोणत्याही आत्म्याच्या अकल्याणाच्या गोष्टी ऐकत असताना, बघत असताना देखील अकल्याणाला कल्याणाच्या वृत्तीमध्ये बदलतील. त्यांची दृष्टी प्रत्येक आत्म्याप्रती श्रेष्ठ शुद्ध स्नेहाची असेल. स्लोगन आहे, प्रेमाने भरपूर अशी गंगा बना, जेणेकरून तुमच्याद्वारे प्रेमाचा सागर बाबा दिसून येतील. ओम शांती.